हॅलो, आज आहे फ्रायडे, तर आज आहे चिकन पार्टी. माझ्या मोठ्या ताई आलेल्या आहेत घरी, त्या आज बनवणार आहेत चिकन थाळी. मस्त एक किलो चिकन आणलं आहे, वॉश वगैरे करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं धना पावडर, हळद, मीठ आणि खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला ग्राइंड करून घेतली, ती थोडीशी टाकली आणि छान मिक्स करून थोडा वेळ ठेवून दिले, एक पाच मिनटं. शिजायला टाकून घेते. कुकर ठेवला आहे, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकले, त्यामध्ये चिरलेला बारीक कांदा टाकायचा. थोडा कांदा बारीक होईपर्यंत थोडंसं परतायचं, लाल होऊन द्यायचा कांदा, म्हणजे छान टेस्ट येते. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत मस्त. ते बघा कांदा पण लाल झाला आहे. चांगला भाजून द्यायचा कांदा. चिक कांदा भाजला की त्यामध्ये चिकन ॲड करायचं. सगळं चिकन ॲड करते. ही आमच्या मोठ्या ताईंची रेसिपी आहे, मस्त मस्त बनवतात त्या चिकन. मी भाकरी बनवून घेतल्या तोपर्यंत बाजरीच्या, आणि ताई भाजी बनवायला लागल्यात. चिकन शिजायला ठेवून देते, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि शिजायला ठेवून देते चिकन. मिक्स करायचं सगळं चिकन आणि तेलामध्ये परतून घ्यायचं, पाणी वगैरे काही टाकायचं नाही सध्या. तेलामध्ये थोडंसं शिजून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळं आणि खोबरं आणि हळद वगैरे टाकल्यामुळं त्याला ॲटोमॅटिक पाणी सुटते. झाकण लावून ठेवून द्यायचं. तीन शिट्टा काढून घेतला. सुरुवातीला थोडासा गॅस कमी ठेवायचा, म्हणजे ते करपणार नाही खाली चिकन. तीन शिट्ट्या झाल्या. हे बघा चांगलं चिकन शिजले. मुलं खाणार आहेत त्यामुळे थोडंसं जास्त चिकन शिजवते. त्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं. गॅस चालूच ठेवला आहे आणि मिक्स करून घ्यायचं सगळं.
एक पाच मिनटं ठेवून दिले. हे बघा तोपर्यंत पोरांची मस्ती. ही आहे श्रीषा, ही माझ्या छोट्या नंदेची मुलगी आहे. कुठे झोपली बघा. ही माझी मुलगी शर्वरी. ही पण छोटा नंदेची मुलगी आहे. आणि हा माझा मुलगा आणि हा मोठ्या ताईंचा मुलगा आहे स्वराज. हे सगळे आले की अशी मस्ती असते ह्यांची. आता चिकन फ्राय बनवून घेऊयात. थोडंसं तेल टाकले दोन चमचे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलाय. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान भाजला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचं. टोमॅटो पण मऊ होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. टोमॅटो थोडंसं मऊ झालं, यामध्ये मसाला ॲड करून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं मग अशी वाटण केलेलं खोबरं, लसूण, आल्याचं वाटण टाकले थोडंसं. हा काळा मसाला, थोडंसं मीठ, धना पावडर आणि चिकन मसाला टाकला आणि थोडीशी हळद पण टाकली. हे छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. कमी गॅस ठेवायचा म्हणजे मसाले करपत नाहीत. त्यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घेऊयात. थोडंसं चिकनचं पाणी पण ॲड करायचं, म्हणजे जास्त कोरडं कोरडं नाही होते, थोडंसं ओलसर. चिकन टाकले, मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स करून ठेवायचं. बघा छान मिक्स झाले. काळ्या मसाल्यामुळे छान कलर आलाय. आणि लगेच भाजी करून घेऊयात, रस्सा भाजी. तेल टाकले आणि हा काळा मसाला टाकला आहे. आम्ही वर्षभर बनवून ठेवतो हा काळा मसाला, रस्सा भाजीसाठी वापरतो हा काळा मसाला.
मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये मग अशी खोबरं, कुटलेलं खोबरं, कोथिंबीर ते वाटण टाकून घ्यायचं. थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये ते सगळं. मिक्स मिक्स करून घ्यायचं सगळं. थोडंसं मसाल्याच्या गाठी होतात त्या, तर थोडंसं फोडून घ्यायच्या तेलामध्ये. मसाला ॲड करते थोडासा आणि थोडंसं बेसन ॲड करते. बेसनने छान असं थिक होते ग्रेव्ही, म्हणजे असं रस्सा जास्त पातळ नाही होते, थोडासा थिक होतो, म्हणजे ज्या मिळून येते भाजी मस्त अशी. कधी भाजून वगैरे टाकते, पण डायरेक्टली असं पण टाकलं तरी चालते. तेलामध्ये ते भाजते आणि मग अशी मिठाचा रस्सा तो ब टाकून घेते त्यामध्ये चिकन शिजवलेलं. आपल्याला हवं तेवढं गरम पाणी ॲड करायचं, डायरेक्टली थंड पाणी नाही टाकायचं, मग पूर्ण टेस्ट जाते भाजीची. पाणी ॲड करते आम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. हा बघा रस्सा रेडी आहे मस्त. आणि हे गरम गरम चिकनचं सूप पोरांना जेवायला दिले. हे बघा ताई चारतायत त्यांना, मस्त एन्जॉय करतात. मस्त अशी रेडी आहे चिकनची थाळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.